Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोल्हापूरच्या गुळाची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत वाढली मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील गुळ व्यवसायाला घरघर लागली असली तरी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत गुळाला मागणी वाढली आहे. कोरोना संसर्गानंतर आरोग्यासाठी गुणकारी असलेल्या गुळाचे महत्त्व अधोरेखित झाल्याने परदेशात गुळाच्या सेवनामध्ये वाढ झाली आहे. विशेषतः आखाती देशांमधून जास्त मागणी आहे. गेल्या 5 वर्षातील निर्यातीची आकडेवारी पाहता महाराष्ट्रातून होणाऱ्या गूळ निर्यातीत सुमारे 3 पट तर देशातून होणाऱ्या निर्यातीत 5 पट वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात एकीकडे 1100हून अधिक गुऱ्हाळ घरी होती, मात्र कालांतराने जिल्ह्यात साखर कारखानदारी वाढत गेली. गुऱ्हाळ घरापेक्षा अधिक दर कारखान्याकडून मिळू लागल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या कारखान्यांना ऊस घालण्याकडे कल वाढला. यामधून जिल्ह्यातील गूळ व्यावसायिकांसमोर संकटे निर्माण होत गेली. कुशल कर्मचाऱ्यांचा वणवा, उत्पादन खर्चाच्या तुलनेत मिळणारा कमी दर, गुळव्याची कमतरता अशी अनेक आव्हाने गूळ व्यावसायिकांसमोर उभी राहिल्याने जिल्ह्यातील गूळ उत्पादकांची संख्या कमी होत गेली. सध्या जिल्ह्यात केवळ 10 टक्क्यांहून अधिक गूळ व्यवसाय सुरू आहेत. सध्या जिल्ह्यात केवळ 10 टक्क्यांहून अधिक गूळ व्यवसाय सुरू आहेत. मागील हंगामात जिल्ह्यात कशीबशी 87 गुऱ्हाळाची धुराडी पेटली होती. ही जिल्ह्यातील गूळ व्यावसायिकांची वस्तुस्थिती आहे. तसेच कोल्हापूर बाजार समितीत नियमित निघणारे गूळ सौदी यंदा अनियमित स्वरूपात सुरू राहिली. त्यामुळे पुढील काळात जिल्ह्यातील गुळघरे सुरू राहतील का नाही अशी भीती निर्माण झाली आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील गूळ व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर असला तरी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मात्र गुळाच्या मागणीत चांगलीच वाढ होतानाचे चित्र दिसत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला